पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांसाठीची बातमी. पालघरमध्ये मालगाडी रेल्वे रुळावरनं घसरली आणि त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. तब्बल तेरा तासानंतरही रेल्वे वाहतूक अजूनही सुरळीत झालेली नाहीये. त्यामुळे विरार ते डहाणू अप आणि डाऊन मार्गाची लोकल सेवा ही पूर्णपणे ठप्प आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या सुरू आहेत, मात्र तरीही त्या दहा ते बारा तास उशिरानं धावत आहेत. लांब पल्ल्याच्या गाड्यांना पालघर ते विरार दरम्यान सर्व रेल्वे स्थानकांवरती थांबा देण्यात आलाय. मालगाडी घसरली आहे आणि त्यामुळे पालघर मार्गावरनं नेहमी प्रवास करणाऱ्या नोकरदारांना मात्र याचा चांगलाच फटका बसलाय. खास पालघरवरनं किंवा डहाणू या मार्गावरनं प्रवास करणाऱ्यांसाठीची ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तेरा तास उलटून गेलेले आहेत. मालडबा जो आहे, मालगाडी जी आहे तीच पूर्णपणे उलटलेली पाहायला मिळते रुळांवरनं आणि त्याचा फटका जो आहे तो बसतोय पालघर डहाणू या मार्गाला. मात्र इतकंच नाही तर लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या सुद्धा खोळंबलेल्या पाहायला मिळत आहेत. तेरा ता दहा तास तब्बल त्या उशिरानं धावत आहेत. तर सध्या मालगाडी जी आहे ती उलटलेली आपण पाहतोय. तेरा तास उलटून गेलेत, काम प्रगतीपथावर आहे. मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनोज, आत्ताचे काय अपडेट्स आहेत, कारण तेरा तास झालेले आहेत, अजूनही सेवा सुरळीत झाल्याचं कळत नाहीये.
नक्कीच प्रज्ञा, काल संध्याकाळी साधारण सव्वा पाचच्या सुमारास या पालघर रेल्वे स्थानकालगतच ही मालगाडी आहे ही बोईसरवरून मुंबईच्या दिशेने येत असताना ती पालघर रेल्वे स्थानक सुरू होण्याच्या अगोदरच ती रेल्वे रुळावरून घसरलेली आहे आणि तेव्हापासून ते आतापर्यंत जवळपास तेरा तास उलटून गेलेले आहेत. मात्र जी वाहतूक सेवा विस्कळीत झालेली आहे तेव्हापासून ती आतापर्यंतची विस्कळीतच आहे. विरारपासून ते डहाणूपर्यंतची जी अप आणि डाऊन दोन्ही मार्गावरची लोकल सेवा आहे ती काल संध्याकाळपासून ते आतापर्यंत पूर्णपणे ठप्प आहे. याच दरम्यानच्या ज्या लांब पल्ल्याच्या आहेत, मुंबईहून दिल्लीच्या दिशेने किंवा गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या सुरू आहेत. मात्र त्या ज्या लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस किंवा मेल गाड्या आहेत त्या तब्बल दहा ते बारा तास उशिराने धावत आहेत. सध्या रेल्वेकडून हे दुरुस्तीचं ट्रॅक दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र या कामाचा जो आवाका आहे तो खूप मोठा आहे. अद्याप म्हणजे रेल्वेचे जे डी आर एम होते त्यांच्याशी आम्ही रात्री बातचीत केली. त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर ही रेल्वे सेवा आहे ती पूर्णवत करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र प्रवाशांच्या जी अडचण होते त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती. मात्र काल त्यांनी सांगितलं होतं की सकाळपर्यंत ही रेल्वे सेवा सुरू होईल, मात्र अद्याप ही सुरू झालेली नाहीये. रेल्वेचं जे काम सुरू आहे ते पाहता अद्याप साधारण तरी दुपारपर्यंत होऊ शकते आणि दुपारपर्यंत हे काम सुरू होण्याची शक्यता आहे, सुरू राहण्याची शक्यता आहे. आणि या दरम्यानच्या ज्या मुंबईला जे येणारे प्रवासी आहेत, मुंबईला खास करून फक्त पालघर जिल्ह्यातूनच नव्हे तर गुजरातवरून मोठ्या प्रमाणात चाकरमानी येत असतात. वलसाडवरून खास करून हिरे व्यापारी असतील किंवा इतर जे चाकरमानी असतील ते मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्यांची जी जी वेळ आहे ती सकाळची असते. मात्र आज सकाळीपासून ज्या रात्री येणाऱ्या ज्या गाड्या होत्या त्या आज सकाळी आलेल्या आहेत दहा ते बारा तास उशिराने. आणि पालघर रेल्वे स्थानकावरचा प्लॅटफॉर्म नंबर एक वरची जी पटरी आहे ती केवळ एकच पटरी सुरू आहे आणि या रेल्वे पटरीवरून दोन्ही बाजूची वाहतूक आहे लांब पल्ल्याच्या गाड्याची ती सुरू आहे. आणि रेल्वेने प्रवाशांच्या सेवेसाठी हेल्पलाईन देखील जारी केलेली आहेत आणि प्रवाशांना कुठे जायचं असेल तर त्यांनी अगोदर प्र रेल्वेशी संपर्क साधावा आणि त्याप्रमाणे पुढचे प्रवासाचं नियोजन करावं अशा पद्धतीने रेल्वेकडून सांगण्यात आलेले आहे. शिवाय ज्या काल खोळंबलेले प्रवासी होते त्यांना सुविधा मिळावी यासाठी पालघर एस टी डेपोकडून मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली आहे. लांब पल्ल्याच्या म्हणजे पालघरवरून विरार असेल, ठाणे असेल किंवा मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ज्या प्रवासी होते त्यांना जाण्यासाठी एस टी महामंडळाकडून बस गाड्यांची व्यवस्था केली केलेली होती. आता देखील काही जर प्रवासी असले तर त्यांच्यासाठी व्यवस्था केली जाते. अशा पद्धतीने रेल्वेकडून ही दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि एस टी महामंडळाकडून मदतीचं देखील काम सुरू आहे. मात्र मुख्य म्हणावं लागेल की जी अप मार्गावरची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प आहे आणि त्यामुळं जे प्रवासी आहेत ते मोठ्या प्रमाणात खोळंबलेले आहेत. आपल्या सोबत काही बरेच प्रवासी आहेत. आप कहाँ जाना चाहते थे?
मैं वसई जाना चाहता हूँ, मैं डेली अप डाउन करता हूँ और लेकिन कल भी मैं काफी रा, रात को लेट घर पे पहुंचा इसी वजह से.
थोड़ा
अभी भी मैं सुबह से सात बजे से यहाँ खड़ा हूँ. कोई भी प्रशासन भी कोई एग्जैक्ट टाइम नहीं बता रहे हैं. ऑफिस साढ़े नौ बजे ऑफिस पहुंचना है. बहुत प्रवासी का बहुत हाल हो रहा है, बहुत दिक्कत हो रही है.
नक्कीच प्रवाशांचं प्रवाशांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत.
रेल्वे प्रशासन ने इसके बारे में कुछ सोचना चाहिए.
त्यांना कामावर जायची घाई आहे, मात्र इथे ते काका तुम्हाला कुठे जायचंय?
मेरे को मुंबई जाने का है, मैं कल से मैं इधर घर पे होटल में रुका हूँ.
होटल में रुके?
हाँ.
क्या चाहते हैं मतलब आप ये बाय रोड से क्यों नहीं गए?
बाई रोड से बसें भी आने वाली है मुंबई से, वो भी उधर ठप हो गई है,
अच्छा अच्छा.
दूसरा सर, बाय रोड जाने के लिए हाईवे का भी जोरदार काम चालू है, वहाँ फुल ट्रैफिक है, कोई पर्यायी व्यवस्था नहीं है.
सब गाड़ियां बंद है.
उधर ट्रैफिक चार से पाँच घंटा उधर जाके रुकने से अच्छा हमको वापस घर पे जाना पड़ेगा. आज डेली नुकसान हो रहा है, डेली वेजेस पे काम करने वाले रेलवे की वजह से बहुत नुकसान हो रहा है. रोज का रोज कमा के खाने वाले हैं, बहुत हालत हो रही है.
नक्कीच येथे जे प्रवासी आहेत ते अतिशय म्हणजे वैतागलेल्या स्वरूपाचे आहे आपल्याला बघायला मिळतंय, कारण रोज जे कामावर जातात हे प्रवासी आणि आज काल संध्याकाळपासून काही प्रवासी या ठिकाणी खोळंबलेले आहेत आणि त्यांना कामावर वेळेत जावं यासाठी ते प्रयत्नशील आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एस टी महामंडळाकडून किंवा खाजगी वाहनाने जरी मुंबईला जाण्याचा किंवा विरारच्या दिशेने जाण्याचा जरी प्रयत्न केला प्रवाशांनी तरी मुंबई अहमदाबाद जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गावर कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे आणि या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचं नियोजन शून्य काम आहे आणि त्यामुळं प्रचंड वाहतूक कोंडी रोजच या महामार्गावर होत असते.
हम्म. बरोबर,
आणि त्यामुळं या प्रवाशांचं असं म्हणणं आहे की जर आम्ही इकडनं हायवे मार्गे जर मुंबईला जायचं ठरवलं तर त्या ठिकाणी अडकून पडू आणि मोठ्या प्रमाणात खोळंबा होईल. त्या त्यासाठी येथेच रेल्वे स्थानकावर थांबून आम्ही एखादी गाडी येईल त्याच्यात जाऊ.
खरंय,
रेल्वेने ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या विरारपासून ते डहाणूपर्यंतचे जे रेल्वे स्टेशन्स आहेत त्या सर्व रेल्वे स्टेशनावर त्या लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा दिलेला आहे, जेणेकरून प्रवाशांची गैरसोय होणार नाही.
नक्कीच. हम्म.
शिवाय
नक्कीच मनोज,
मोठ्या प्रमाणात अनाउन्समेंट करून आणि काही जर समस्या असतील तर त्या रेल्वे प्रशासनाला निदर्शनास आणाव्या अशा पद्धतीचं रेल्वेकडून आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
नक्कीच
आणि एकंदरीत.
नक्कीच नक्कीच मनोज, आणि तातडीनं आता ही सेवा सुरू व्हावी अशी अपेक्षा आहे, कारण वेस्टर्न रेल्वेकडनं अशा स्वरूपाचा कारभार कधी झालेला नाहीये आणि त्यामुळेच ही अपेक्षा जी आहे ती व्यक्त करतायत. साधारण किती तास लागतील या सगळ्या संदर्भात तुमच्याकडनं अधिक माहिती घेऊच, मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.